उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्याच्या दौऱ्यावर. हडपसर मतदारसंघातील विकास कामांची पवारांकडून पाहणी सुरू. आमचं बंड नव्हतं तर चर्चा करून निर्णय घेतला, अजित पवारांच्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. तर साहेब कर्तृत्वानं मुख्यमंत्री झाल्याचा सुळेंचाही अजितदादांना टोला. अमोल कोल्हेंना पाडणारच, जो उमेदवार दिला त्यांना निवडून आणू, अजित पवारांचं आव्हान. तर चुकलं होतं तेव्हाच का नाही सांगितलं, कोल्हेंचा पलटवार. सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे 27 डिसेंबरपासून शेतकऱ्यांसाठी जनआक्रोश यात्रा काढणार, तर निवडणुका आल्या की तुम्हाला यात्रा आठवतात, अजित पवारांची टीका. वंचितबाबत काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीत एकमत, संजय राऊतांचा दावा. तर प्रकाश आंबेडकर सोबत आल्यास त्यांचं स्वागत, आमदार संजय शिरसाट यांचं महत्त्वाचं विधान. मराठा आरक्षणासंदर्भातला फॉर्म्युला घेऊन ओबीसी नेते हरिभाऊ राठोडांनी घेतली जरांगे पाटलांची भेट, मात्र जरांगेंना फॉर्म्युला अमान्य. आणि सोमवारी राज्यात कोरोना